गुड मॉर्निंग फ्रेंड्स, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसिका आपलं स्वागत करते. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहेत सर्वांची आवडती, लहानांची मोठ्यांची सर्वांची आवडती अशी पावभाजी. तर पावभाजी कशी करायची ती आता आपण पुढे जाऊन बघूया. पावभाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया आता आपण. 8 ते 10 बटाटे, 3 टमाटर, 5 सिमला मिर्च, कॉलीफ्लॉवर, 1 बीट, 7 ते 8 कांदे, 2 पावभाजी मसाला आणि बटर. आणि आपल्याला लागणार आहे माफकोचे वाटाणे. प्रथम आपल्याला कॉलीफ्लॉवरचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. त्यानंतर कॉलीफ्लॉवर 3 ते 4 मिनिट पाण्यात उकळून घ्यायचे आहेत. कॉलीफ्लॉवर कट केल्यानंतर आपल्याला सिमला मिर्च कट करून घ्यायची आहे. कॉलीफ्लॉवर व सिमला मिर्च कट केल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये बटाटे, सिमला मिर्च, कॉलीफ्लॉवर व वाटाणे वाफवून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये सिमला, कॉलीफ्लॉवर हे टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण ह्याच पाण्याचा यूज आपल्याला पावभाजी करताना करायचा आहे. कुकर लावल्यानंतर आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला टमाटे कट करायचे व मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरला फिरवल्यानंतर आपल्याला प्युरी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपल्याला बीटचं कवर काढून बीट कट करून घ्यायचं आहे आणि बीटचा वापर मी कुठे करणार आहे ते तुम्हाला पूर्ण रेसिपी बघितल्यानंतरच कळणार आहे की बीटचा वापर कसा व कुठे करायचा आहे. बीट हा पावभाजीचा खूप महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे, तर कसा ते तुम्हाला मी पुढे सांगते. बीट पण मिक्सरमध्ये फिरून त्याची फाईन प्युरी करून घेऊया.
बीटची प्युरी झाल्यानंतर आपल्याला कांदे कट करायला घ्यायचे आहे. कांदे कट करून मी जरा पाण्यात घालते, कारण कांदे प्रचंड कडू आहेत, त्याच्यामुळे त्याच्या पाण्यात घातल्यामुळे कांद्याचा कडवटपणा कमी होतो, म्हणून मी चिरण्याच्या आधी पाण्यात कांदे ठेवून देते, नंतर मग कट करायला घेते. आता आपले बटाटे व भाज्या पण वाफल्या आहेत. आता आपण बटाट्याचे साल काढून बटाटा स्मॅश करायचा आहे व त्या भाज्या पण आहेत त्या स्मॅश करून घेऊया. पावभाजी करण्यासाठी आपली बेसिक तयारी सर्व तयार झाली आहे. तर आता आपण प्रथम गॅसवर कढई ठेवू व त्यामध्ये मोठे 5 ते 6 चमचे तेल आपल्याला घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं व आपण जो चिरलेला कांदा आहे तो त्या तेलामध्ये घालायचा आहे. कांदा जरा परतवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट त्या कांद्यामध्ये छान परतून घ्यायची आहे.
व ती त्या कांद्यामध्ये घालायची आहे.
तुम्ही बघू शकता की कांदा छान परतवला गेला आहे, ऑइल पण आजूबाजूला सुटलं आहे. त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची व ती पण छान परतवून घ्यायची आहे. आता कांद्यामध्ये टोमॅटोची प्युरी पण छान मिक्स झाली आहे. तर त्यामध्ये आता आपण सर्व मसाले घालूया. त्यामध्ये आपण काश्मीरी मिरची पावडर, पावभाजी मसाला, हळद हे सर्व टाकून आपण छान मिक्स करूया. सर्व मसाले घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला या मसाल्यामध्ये बटाटा व भाज्या ज्या मिक्स करून ठेवल्या होत्या त्या आता आपल्याला कढईत घालायच्या आहेत व कढईत टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
आपण जी बीटाची प्युरी केली होती त्यामध्ये आपल्याला आता जे भाज्यांचं पाणी उरलेलं आहे ते घालायचं आहे व ते कुठे यूज करायचं ते तुम्हाला मी पुढे जाऊन सांगते. आता आपल्याला पावभाजीमध्ये हे बीटाचं पाणी घालायचं आहे, त्यामुळे आपल्या पावभाजीला खूप सुंदर कलर येतो. माझ्या पावभाजीचं सिक्रेट हेच आहे की मी बीटाचं पाणी हे सर्वात शेवटी यूज करते, त्यामुळे पावभाजीला कलर खूप सुंदर येतो. जर बीट आपण शिजवतानाच टाकलं तर त्या बीटाचा गोडवा त्या भाजीमध्ये उतरतो, म्हणून मी तो सर्वात शेवटी यूज करते. आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे व पावभाजी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. पावभाजी रेडी झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता पावभाजी मसाला घालायचा आहे. मी ऑलरेडी तुम्हाला 2 पुडे दाखवले होते, त्यामधला एक मी सुरुवातीला घातला आणि आता सर्वात शेवटी घालते, त्यामुळे पावभाजीला एक वेगळीच छान टेस्ट येते. आता सर्वात शेवटी आपल्याला त्यामध्ये बटर घालायचं आहे. बटर घातल्यानंतर भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली पावभाजी रेडी झाली आहे. तर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की पावभाजी करून बघा. भाजी रेडी झाल्यानंतर छान तव्यावर बटर घालायचं व पाव मस्त गरम करून घ्यायचे. पाव गरम करताना आपल्याला भरपूर बटरचा यूज करायचा आहे. पाव गरम झाले आहे तर ते आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. आता एका प्लेटमध्ये छान पाव घ्यायची, भाजी काढायची, त्याच्यामध्ये भरपूर असं बटर घालायचं. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही पावभाजी नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. व अशा नवनवीन रेसिपीजसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. झाली पावभाजी?
अप्रतिम.
अव्यान कशी झाली बाबू? हा, हे बघ, अव्यांचा वेगळाच गोंधळ. अव्यान कशी झाली?
खूप छान.
अव्यान, अव्याला टीव्ही लावला ना की आमचं काही सुचत नाही ना.
अव्यान सांग, खूप छान.
कशाला पेपा पिग? तू का खातोय ते सांग, तू काय खातोय त्यांना सांग.
बाबा.